नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या या चॅनलवर. आपण समानार्थी शब्द PYQ याची सिरीज पाहत आहोत. हा लेक्चर या सिरीजचा पाचवा पार्ट आहे. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भार्या. याचे ऑप्शन आहेत ए पत्नी, बी नवरा, सी भारा, डी कांत. याचे योग्य उत्तर आहे ए पत्नी. स्पष्टीकरण, पहिला आहे पत्नी. याचे समानार्थी शब्द आहेत बायको, अर्धांगिनी, भार्या, अस्तुरी. दुसरा आहे नवरा. याचे समानार्थी शब्द आहेत कारभारी, धनी, पती, मालक इत्यादी. प्रश्न दुसरा, मंदिर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए देवालय, बी देऊळ, सी राऊळ, डी व्यासपीठ. याचे योग्य उत्तर आहे व्यासपीठ. स्पष्टीकरण, पहिला आहे मंदिर. याचे समानार्थी शब्द आहेत देवालय, देऊळ, राऊळ. दुसरा आहे व्यासपीठ. याचे समानार्थी शब्द आहे फलाट. प्रश्न क्रमांक तिसरा, अगडबंब या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. याचे ऑप्शन आहेत ए अनन्य, बी निमिष, सी लोभस, डी धिप्पाड. याचे योग्य उत्तर आहे डी धिप्पाड. स्पष्टीकरण, पहिला आहे अगडबंब. याचे समानार्थी शब्द आहेत अवाढव्य, धिप्पाड, भीमकाय, महाकाय. दुसरा आहे अनन्य. याचे समानार्थी शब्द आहे ज्याच्याशी तुलना होऊ शकत नाही असा. तिसरा आहे निमिष. याचे समानार्थी शब्द आहेत क्षण, सेकंद. चौथा आहे लोभस. याचे समानार्थी शब्द आहेत हवा हवासा वाटणारा. प्रश्न क्रमांक चौथा, पुढीलपैकी निखिल या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए शत्रू, बी विभक्त, सी विद्या, डी सर्व. याचे योग्य उत्तर आहे डी सर्व. स्पष्टीकरण, पहिला आहे निखिल. याचे समानार्थी शब्द आहेत सर्व, अखिल, संपूर्ण. दुसरा आहे शत्रू. याचे समानार्थी शब्द आहेत दुश्मन, रिपू, वैरी. तिसरा आहे विभक्ती. याचे समानार्थी शब्द आहेत निराळा, विभागित, वेगळा. चौथा आहे विद्या. याचे समानार्थी शब्द आहेत ज्ञान, शिकवण. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रत्यंचा शब्दाचा योग्य अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए समुद्रावरील प्रवास, बी कपाळभर कुंकू, सी धनुष्याची दोरी, डी स्वसंरक्षण. याचे योग्य उत्तर आहे सी धनुष्याची दोरी. प्रश्न क्रमांक सहावा, पुढीलपैकी कोणता शब्द अभ्युदय या शब्दाचा समानार्थी नाही? याचे ऑप्शन आहेत ए अभिज्ञा, बी उत्कर्ष, सी उन्नती, डी भरभराट. याचे योग्य उत्तर आहे ए अभिज्ञा. स्पष्टीकरण, पहिला आहे अभ्युदय. याचे समानार्थी शब्द आहेत उत्कर्ष, उन्नती, प्रगती इत्यादी. दुसरा आहे अभिज्ञा. याचे समानार्थी शब्द आहेत परिचय, आठवण, स्मरण. प्रश्न क्रमांक सातवा, पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए आनंद, मोद, बी भुजंग जल, सी पियुष फळ, डी वदन हात. याचे योग्य उत्तर आहे ए आनंद मोद. स्पष्टीकरण. पहिला आहे भुजंग, याचे समानार्थी शब्द आहेत साप, नागोबा. दुसरा आहे पियुष, याचे समानार्थी शब्द आहेत अमृत, सुधा. प्रश्न क्रमांक आठवा, सचोटी शब्दाचा अर्थ कोणता आहे? याचे ऑप्शन आहे ए त्याग करणे, बी वेडीवाकडी वर्तणूक, सी वर्तनातील प्रामाणिकपणा, डी खोडी काढणे. याचे योग्य उत्तर आहे सी वर्तनातील प्रामाणिकपणा. प्रश्न क्रमांक नववा, प्राक्तन या शब्दाचा अर्थ ओळखा. याचे ऑप्शन आहे ए नशीब, बी ताळमेळ, सी परमार्थ, डी स्वप्नपूर्ती. याचे योग्य उत्तर आहे ए नशीब. स्पष्टीकरण. पहिला आहे प्राक्तन, याचे समानार्थी शब्द आहेत अदृष्ट, दैव, नशीब इत्यादी. दुसरा आहे ताळमेळ, याचे समानार्थी शब्द आहेत सामंजस्य. तिसरा आहे परमार्थ, याचे समानार्थी शब्द आहेत परोपकार. प्रश्न क्रमांक दहावा, प्रीतमचे वडील वकील आहे. अधोरेखित शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए बाप, बी जनक, सी पिता, डी भ्रतार. याचे योग्य उत्तर आहे डी भ्रतार. स्पष्टीकरण. पहिला आहे वडील, याचे समानार्थी शब्द आहेत जनक, तात, तीर्थरूप इत्यादी. दुसरा आहे भ्रातर, याचे समानार्थी शब्द आहेत नवरा, पती, मालक इत्यादी. प्रश्न क्रमांक 11वा, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए शैल, बी वसुंधरा, सी गिरी, डी सरिता. याचे योग्य उत्तर आहे बी वसुंधरा. स्पष्टीकरण. पहिला आहे पृथ्वी, याचे समानार्थी शब्द आहेत अवनी, धरणी, धरती, वसुंधरा, भूमी. दुसरा आहे शैल, याचे समानार्थी शब्द आहेत गिरी, डोंगर, पर्वत, पहाड, महिधर. तिसरा आहे सरिता, याचे समानार्थी शब्द आहेत आपंगा, तरंगिणी नदी. प्रश्न क्रमांक 12वा, प्रभा शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता नाही? याचे ऑप्शन आहेत ए आभा, बी अग्नी, सी तेज, डी प्रकाश. याचे योग्य उत्तर आहे बी अग्नी. स्पष्टीकरण. पहिला आहे प्रभा, याचे समानार्थी शब्द आहेत तेज, आभा, प्रकाश इत्यादी. दुसरा आहे अग्नी, याचे समानार्थी शब्द आहेत अनल, आग, जाळ इत्यादी. प्रश्न क्रमांक 13वा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड. याचे ऑप्शन आहेत ए विहंग, बी वैनतेय, सी अद्री, डी अंडज. याचे योग्य उत्तर आहे बी वैनतेय. स्पष्टीकरण. पहिला आहे गरुड, याचे समानार्थी शब्द आहेत खगेंद्र, द्विजराज इत्यादी. दुसरा आहे विहंग, याचे समानार्थी शब्द आहेत खग, पक्षी, पाखरू, अंड. तिसरा आहे अद्री. याचे समानार्थी शब्द आहेत डोंगर, शैल, पर्वत. प्रश्न क्रमांक 14वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बैल. याचे ऑप्शन आहेत ए गाय, बी कपिला, सी वृषभ, डी एडका. याचे योग्य उत्तर आहे सी वृषभ. स्पष्टीकरण, पहिला आहे गाय. याचे समानार्थी शब्द आहेत गो, गाई, गोधन, कपिला, कामधेनू. दुसरा आहे एडका. याचे समानार्थी शब्द आहेत मेंढा, मेष. प्रश्न क्रमांक 15वा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शंका. याचे ऑप्शन आहे ए शेष, बी संदेह, सी शकून, डी शृंग. याचे योग्य उत्तर आहे बी संदेह. स्पष्टीकरण, पहिला आहे शंका. याचे समानार्थी शब्द आहेत संशय, किंतु, संदेह. दुसरा आहे शेष. याचे समानार्थी शब्द आहेत वासुकी, अनंत, महिधर इत्यादी. तिसरा आहे शकून. याचे समानार्थी शब्द आहेत शुभसूचक खूण. प्रश्न क्रमांक 16वा, खालील शब्दाचा अर्थ ओळखा. पंडित. याचे ऑप्शन आहे ए गवई, बी पीडित, सी दिव्यांग, डी विद्वान. याचे योग्य उत्तर आहे डी विद्वान. स्पष्टीकरण, पहिला आहे पंडित. याचे समानार्थी शब्द आहेत विद्वान, पुरोहित इत्यादी. दुसरा आहे गवई. याचे समानार्थी शब्द आहेत गावच्या, गायक. तिसरा आहे पीडित. याचे समानार्थी शब्द आहेत आर्त, कष्टी, दुःखी इत्यादी. तिसरा आहे दिव्यांग. याचे समानार्थी शब्द आहेत विकलांग, अधू, व्यंग्य, लंगडा. प्रश्न क्रमांक 17वा, ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए गोत्र, बी सूर, सी अधिदेवता, डी विप्र. याचे योग्य उत्तर आहे डी विप्र. स्पष्टीकरण, पहिला आहे ब्राह्मण. याचे समानार्थी शब्द आहेत द्विज, विप्र, भूदेव. दुसरा आहे गोत्र. याचे समानार्थी शब्द आहेत वंश, पिढी, कुळ, गोत. तिसरा आहे सूर. याचे समानार्थी शब्द आहेत स्वर. चौथा आहे अधिदेवता. याचे समानार्थी शब्द आहेत इष्टदेवता. प्रश्न क्रमांक 18वा, पल्लव या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए पक्षी, बी पद्धत, सी पीस, डी पालवी. याचे योग्य उत्तर आहे डी पालवी. स्पष्टीकरण, पहिला आहे पल्लव. याचे समानार्थी शब्द आहेत पदर, आचळ. दुसरा आहे पक्षी. याचे समानार्थी शब्द आहेत खग, पाखरू, विहंग, द्विज. तिसरा आहे पद्धत. याचे समानार्थी शब्द आहेत ढंग, तंत्र, रीत, शैली, सारणी. चौथा आहे पीस. याचे समानार्थी शब्द आहेत पर, पाख. प्रश्न क्रमांक 19वा, खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. याचे ऑप्शन आहेत ए सज्जन, डी इंद्रधनुष्य, सी दंड, डी दुर्जन. याचे योग्य उत्तर आहे डी दुर्जन. स्पष्टीकरण, पहिला आहे खळ. याचे समानार्थी शब्द आहेत दुर्जन, दुष्ट, अनाचार, दुराचारी. दुसरा आहे सज्जन. याचे समानार्थी शब्द आहेत चांगला व्यक्ती, सुमन, भद्र. तिसरा आहे दंड. याचे समानार्थी शब्द आहेत शिक्षा. चौथा आहे इंद्रधनुष्य. याचे समानार्थी शब्द आहे इंद्रचाप, सप्तरंगी. प्रश्न क्रमांक 20वा, सज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. याचे ऑप्शन आहेत ए साक्षर, बी ज्ञान, सी सुज्ञ, डी अज्ञान. याचे योग्य उत्तर आहे सी सुज्ञ. स्पष्टीकरण. पहिला आहे सज्ञान. याचे समानार्थी शब्द आहेत जाणता, ज्ञाता, सुज्ञ, ज्ञानवंत. दुसरा आहे साक्षर. याचे समानार्थी शब्द आहेत शिक्षित. तिसरा आहे ज्ञान. याचे समानार्थी शब्द आहेत माहिती, विद्या, बोध. चौथा आहे अज्ञान. याचे समानार्थी शब्द आहेत अजाणतेपणा, ज्ञानाचा अभाव. प्रश्न क्रमांक 21वा, त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए तात्पर्य, बी घाई, सी ताफा, डी निरुपाय. याचे योग्य उत्तर आहे बी घाई. स्पष्टीकरण. पहिला आहे त्वरा. याचे समानार्थी शब्द आहेत घाई, झपाटा, तातडी, लगबग. दुसरा आहे तात्पर्य. याचे समानार्थी शब्द आहेत निष्कर्ष, सार. तिसरा आहे ताफा. याचे समानार्थी शब्द आहेत गर्दी, घोळका, जमाव. चौथा आहे निरुपाय. याचे समानार्थी शब्द आहेत नाईलाज. प्रश्न क्रमांक 22वा, प्रसाद या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. याचे ऑप्शन आहेत ए आरती, बी खिरापत, सी तीर्थ, डी महाल. याचे योग्य उत्तर आहे डी महाल. स्पष्टीकरण. पहिला आहे आरती. याचे समानार्थी शब्द आहेत आराधना, स्तुतिगीत. दुसरा आहे खिरापत. याचे समानार्थी शब्द आहेत पंचखाद्य. प्रश्न क्रमांक 23वा, अनुमती या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. याचे ऑप्शन आहेत ए परवानगी, अंतर्भाव, बी सांगता, संमती, सी अंतर्भाव, सांगता, डी परवानगी, संमती. याचे योग्य उत्तर आहे डी परवानगी, संमती. स्पष्टीकरण. पहिला आहे अंतर्भाव. याचे समानार्थी शब्द आहेत अंतर्भूत अर्थ. दुसरा आहे सांगता. याचे समानार्थी शब्द आहेत अंत, अखेर, शेवट इत्यादी. प्रश्न क्रमांक 24वा, हिरण्य शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए हरिण, बी रमणीय, सी हिमाद्री, डी सुवर्ण. याचे योग्य उत्तर आहे डी सुवर्ण. स्पष्टीकरण. पहिला आहे हिरण्य. याचे समानार्थी शब्द आहेत सुवर्ण. दुसरा आहे हरिण. याचे समानार्थी शब्द आहेत काळवीट, मृग, हरण. तिसरा आहे रमणीय. याचे समानार्थी शब्द आहेत मनोहर, रम्य, विलोभनीय, सुरम्य. चौथा आहे हिमाद्री. याचे समानार्थी शब्द आहेत हिमवंत, हिमालय इत्यादी. प्रश्न क्रमांक 25वा, द्विरेफ शब्दाचा अर्थ सांगा. याचे ऑप्शन आहेत ए द्रुत, बी भेदभाव, सी भ्रमर, डी द्वीप. याचे योग्य उत्तर आहे सी भ्रमर. स्पष्टीकरण पहिला आहे द्विरेफ, याचे समानार्थी शब्द आहेत भ्रमर, भोवरा, मिलिंद, भुंगा. दुसरा आहे द्रुत, याचे समानार्थी शब्द आहेत जलद, वेगवान. तिसरा आहे भेदभाव, याचा समानार्थी शब्द आहे पक्षपात. चौथा आहे द्वीप, याचे समानार्थी शब्द आहेत टापू, बेट. या सिरीजचा पार्ट पाचवा इथे संपलेला आहे. पार्ट सहावा आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. धन्यवाद.